खेड कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील काही 25 वर्षात कामगार भरतीत आणि पदोन्नती देताना मोठा गैरकारभार झाल्याचा आरोप करत याच बाजार समितीचे माजी संचालक राम गोरे यांनी रविवारी 26 जानेवारी 2025 पासून चाकणमध्ये आमरण उपोषण सुरू केलंय. मागील 25 वर्षात झालेला गैरकारभार सुरळीत करण्याची जबाबदारी यामुळे नव्या पदाधिकाऱ्यांवर येऊन पडली आहे. राम गोरे यांच्या उपोषण आंदोलनास विविध पक्ष संघटनांनीही पाठिंबा दिलाय.
जे मागासवर्गीय अनुशेष जो भरायला पाहिजे होता कृषी बाजार समिती खेड यांनी, तो अनुशेष मागासवर्गीयांचा अनुशेष न भरता त्याच्यामध्ये ओपन समाजाचा उल्हासरावजी चांबारे यांना त्यांनी कोणत्याही म्हणजे कायदेशीर गोष्टीचा आधार न घेता डायरेक्ट त्यांनी त्यांच्या पदाचा, सतीश चांबारे यांनी त्यांच्या पदाचा गैरवापर करून, कारण सतीश चांबारे हे बाजार समितीचे सचिव होते आणि सचिव हा बाजार समितीचा एक मूळ असा आत्मा असतो, परंतु त्यांच्या ज्याच्या हाती ससा ससा तो पारधी या वृत्तीप्रमाणे सतीश चांबारे यांनी पदाचा गैरवापर करून त्याचे पुतणे उल्हासरावजी चांबारे यांना अनुशेष भरतीच्या याच्यावर त्यांनी नोकरीस घेतलेलं आहे. तर आमचं भीमशक्ती संघटनेच्या वतीने आणि मूळचे वतनदार आम्ही राजगुरुनगर शहराचे आहोत, या शेतकऱ्यांच्या वतीने आमची एक मागणी आहे की मागासवर्गीयांचा अनुशेष जो आहे, जो शासनाने, जो कायद्याने, जो संविधानाने जो मागासवर्गीयांना अधिकार जो दिलेला आहे, त्या अधिकारावरती कोणतीही गदा न आणता अगोदर मागासवर्गीय अनुशेष भरायला पाहिजे होता, तो न भरता यांनी यांचा केवळ पुतण्या, सक्का पुतण्या म्हणून यांनी जो उल्हासरावजी चांबारे यांना घेतलेला आहे त्यांना तात्काळ कामावरून काढून टाकावं आणि मागासवर्गीय अनुशेष भरतीप्रमाणे आणि 100 ती नियमावली जी आहे बिंदू नियमावली, त्या नियमावलीचा देखील यांनी भंग केलेला आहे. म्हणजे केवळ आणि केवळ पदाचा गैरवापर करून यांनी जी सगळा बोगस कारभार जो केलेला आहे तो सगळा रद्द करावा, त्या मुलाला कामावरून काढून टाकावं, एक गोष्ट. आणि दुसरा विषय आहे, सतीश चांबारे यांच्याकडून जी काही थकबाकीची जी रक्कम आहे काय ती यांच्या खात्याने चौकशी लावून जरी ते निवृत्त झाले जरी असले तरी त्यांच्याकडून कायदेशीर कारवाई करून ती रक्कम वसूल करण्यात यावी.